म्हणजे जनसुरक्षा कायदा येणार याचा माज आत्तापासूनच दिसायला लागलाय की आम्ही बोट ठेवू त्याला गुन्हेगार म्हणा, आम्ही ज्या संघटनावर बोट ठेवू त्याला तुम्ही गुन्हेगार ठरवा, हे चालणार नाही. लोकायत ही जी संघटना आहे त्याचे सदस्य कोण आहेत माहिती आहे? ते गीत कोण लिहितात माहिती आहे? सगळे M Tech, B Tech, I I T, M B B S, P H D असे शिकलेली पोरं त्या लोकायतमध्ये गातात, तबला वाजवतात, हार्मोनियम वाजवतात, गिटार वाजवतात. आणि जगभरात अशा प्रकारची एक चळवळ आहे जी लोकशाहीच्या रक्षणासाठी नेहमी रस्त्यावर असते. त्यांना कोण पैसे विषय देत नाही. हे कर्मकांड ज्यांच्या डोक्यात घुसलंय ना त्यांना ही लोक नको असतात, कारण का त्यांना संविधानच नको आहे. आणि संविधान वाचवण्यासाठी जर हे लोक वारीत गेले आहेत तर आम्ही त्यांच्या बरोबर आहोत.